सह्याद्रीच्या अनेक उपरांगा आहेत. त्यापैकी भुलेश्वर डोंगररांग ही प्रामुख्याने तोरणा उर्फ प्रचंडगडापासून सुरू होऊन मुरुंब देवाचा डोंगर उर्फ राजगड, पुरंदर, सासवडचा बराचसा डोंगराचा भाग, पुढे थेट यवतपर्यंत भुलेश्वर मंदिरापर्यंत ही डोंगररांग पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. याच डोंगररांगेमध्ये अनेक नद्यांचे उगमस्थान आहेत. त्यापैकी कानंद, वेळवंडी आणि गुंजावणी या नदीचे उगम आणि खोरे या भागात आहेत. त्यापैकी गुंजावणे खोऱ्यामध्ये अर्थात गुंजवणे मावळात उभा असलेला पुणे जिल्ह्यातील सर्वात उंचावरती असलेल्या तोरणा उर्फ प्रचंडगडाला आज आपण भेट द्यायला चाललो आहोत. तोरणा हा या डोंगररांगेतील एव्हाना पुणे जिल्ह्यातील सर्वात उंचीवरती असलेला गडमाथा आहे. या गडाच्या उत्तरेला कानंद आणि दक्षिणेला वेळवंडे नदीचे खोरे आपले लक्ष वेधून घेतात. भोवतालच्या डोंगररांगेतील सिंहगड, राजगड, लिंगाणा, रायगड हे तोरण्याचे भाईबंद आपल्याला खुणावताना दिसतात. तोरण्याच्या उंचीपुढे हे तसे धाटुकलेच वाटतात. यातही दक्षिण अंगाला दरीतून वर उसळी घेत असलेला लिंगाणा त्याचा धाक दाखवतो. आकाश जर स्वच्छ असेल तर त्या पाठीमागचा रायगड देखील आपल्याला सहज दिसून येतो. तोरण्याच्या या आभाळातील उंच जागेच्या घराबद्दल जेम्स डग्लस हा इंग्रज लेखकही कौतुकाने म्हणतो की सिंहगड जर सिंहाची गुहा असेल तर तोरण्यास गरुडाचे घरटेच म्हणावे लागेल. तोरण्याची उंची समुद्रसपाटीपासून सेहेचाळीसशे फूट उंच आणि सारी वाट उभ्या धारेवरची आहे. या गडावरती पूर्वी तोरण जातीची झाडे जास्त होती म्हणून त्याला तोरणा असे नाव मिळाले असं काही जणांचा समज आहे. याशिवाय गड जिंकत असताना शिवरायांनी स्वराज्याचे तोरण लावले असा एक समज रूढ आहे. पण खरे तर शिवरायांनी तोरणा जिंकण्यापूर्वी रोहिडा, कोंढाणा जिंकत स्वराज्याची घोडदौड सुरू केलेली होती. तोरणा किल्ल्यावरती झुंजार माची, बुधला माची आणि दोन्हींच्या मधोमध उंचीवरचा बालेकिल्ला आपल्याला पाहायला मिळतो. वेल्हे हे पायथ्याच्या गावातून वर जाताना पहिले बिन्नी दरवाजा, त्या पाठोपाठ कोठी दरवाजात आपण पुढे बालेकिल्ल्यात शिरतो. आत शिरताच समोर दोन टाक्या दिसतात, त्याला तोरण आणि खोकड अशी नावे आहे.
याच किल्ल्यावर पुढे मेंगाई देवीचे मंदिर तसेच तोरणेश्वर महादेवाचे मंदिर, पुढे पश्चिमेला असलेला एक कल्याण दरवाजा आपल्याला किंवा कोकण दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तिथून पुढे बुधला माची, तर पुन्हा मागे येऊन डाव्या बाजूला किल्ल्याच्या गेलो तर झुंजार माची पाहायला मिळते. झुंजार माची हे गडावरचे प्रमुख आकर्षण आहे. याला झुंजार माची आणि झुंजारमल माची असे दोन नावे आहेत. एखादा झुंजार मल्ल आपले बाहू फैलावून प्रतिस्पर्ध्यास जसे आव्हान देतो तसे झुंजार माचीचे स्वरूप. झुंजार माची ही तोरणा किल्ल्याच्या अत्यंत मजबूत व बळकट माची असून या माचीस दोन टप्पे आहेत. माचीस चिलखती पद्धतीने तटबंदी व बुरुज आहेत. त्यामुळे माचीचे संरक्षण व्यवस्था अत्यंत बळकट आहे. माची म्हणजे गडाच्या पुढे एक उंचावरची डोंगर माथा जो गडाला लागूनच असतो, त्याच त्यावरतून शत्रूच्या सैन्याने कब्जा करून मुख्य किल्ल्याला काही त्रास होऊ नये यासाठी ती माची बांधून काढावी लागते. शत्रूवर नजर ठेवणे व युद्धप्रसंगी शत्रूवर मारा करणे यासाठी ही माची अतिशय महत्त्वाची आहे. झुंजार माची हे मधोमध एक पाण्याचे टाकेसुद्धा आहे. झुंजार माचीवरून राजगड आणि सिंहगड या दोन महत्त्वाच्या किल्ल्यांचे दर्शन होते आणि आजूबाजूच्या प्रदेशही निहाळता येतो. तोरणा किल्ल्यास भेट देणाऱ्या दुर्गप्रेमींनी झुंजार माची अवश्य पाहायला हवी. हा किल्ला शिवरायांनी जेव्हा जिंकला तेव्हा त्याचे नाव प्रचंडगड असे ठेवले होते. या किल्ल्यावरती शिवरायांना बरेच धन देखील प्राप्त झाले असे सांगितले जाते. याच मिळालेल्या धनामधून त्यांनी राजगडावरची अर्थात मुरुंबा देवाच्या डोंगरावरची संजीवनी माचीचे बांधकाम केले असे सांगितले जाते. शिवाय हा किल्ला बराच काळ आदिलशहाच्या काळात आदिलशहाच्या ताब्यात होता. त्यानंतर तो शिवरायांनी स्वराज्यात सामील केला. संभाजी महाराजांच्या दुर्दैवी निधनानंतर तो औरंगजेबाने सतराशे चार साली काही काळाकरता आपल्याकडे जिंकून घेतला होता. त्यानंतर पुन्हा तो भोर संस्थानामध्ये आला आणि नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर गुंजन मावळातील या पुणे जिल्ह्यातील सर्वात उंचीवरच्या किल्ल्याला एकदा तुम्ही नक्कीच भेट द्यायला या.